नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ही जानकी आहे तर ती मकरंदवर खूपच भडकलेली असते आणि मकरंदला म्हणते की तुला काय वाटलं की हा मी मूर्ख आहे का, तुझा प्रँक आहे हे समजायला? तू जे काही बोलत आहे ते आता खोटं बोलत आहे, त्यामुळे मला तू आता मूर्खात काढू नको आणि माझ्याशी खोटं बोलू नकोस. अरे तुझ्या मनात काहीतरी आहे की जे मला ओळखता नाही आलं. अरे मीच मूर्ख आहे की मला नाही कळालं की तुझ्या मनात काय आहे ते. कशी मूर्ख आहे, मला कसं कळाले नाही की हे सगळं काही तू मुद्दाम करतोय म्हणून. तेव्हा मात्र आता तो जानकीच्या खांद्यावर हात ठेवायला जातो आणि तिला समजवत असतो, परंतु जानकीला इतका राग येतो, रागाने ती उठते आणि म्हणते की मला टचअप सुद्धा करायचं नाही. तेव्हा आता मकरंद म्हणतो की हे बघ जानकी, आपण मित्र आहोत, आता हे छोट्या मोठ्या गोष्टी आहेत तर त्या मैत्रीमध्ये होत असतात. तेव्हा मात्र आता जानकी म्हणते की कसले मित्र, अरे मैत्रीमध्ये एकमेकांशी खरं बोलतात, खरं वागतात. अरे तू तर माझ्याशी खोटं बोलला, खोटं वागला, मकरंद खोटं वागतोस तू, आणि मला मात्र खोटेपणा करणाऱ्या लोकांची अत्यंत चीड आहे, लक्षात ठेव. आणि हे बघ तू माझा मित्र नाही. त्यावर तर मकरंद तिच्याशी पुन्हा खोटं बोलतो की हे बघ अगं जानकी, माझ्यावर विश्वास ठेव, हा जो काही होता तो एक प्रँक होता, बाकी काही नव्हतं. तेव्हा आता जानकी रागाने ओरडते की गब्बस, अरे गब्बस ही अशी गंमत असते का? या फोटोवर I love you लिहून ते फोटो ड्रॉवर मध्ये ठेवायचे, ते घरात मात्र अगदी वेड्यासारखं, अगदी टिपिकल लोकांसारखे फोटो लावून घरामध्ये ठेवायचं. तेव्हा आता हे सगळं बोलून झाल्यानंतर जानकी म्हणते की एक मिनिट, गंमत म्हणजे हे बघ मला ब्लॅकमेल सुद्धा तूच करत होता हे माझ्या लक्षात आले. तर तेव्हा आता जानकीला ब्लॅकमेल केल्याचा तो फोटो ते फोन आठवतो, कारण तेव्हा तो I love you असं म्हटलेलं असतो. तर जानकी विचारते की तो तूच होता आणि ती सुद्धा एक गंमतच होती का? माझ्यावर कविता करणारा आणि गुलाबाचं फुलं असं दारात ठेवणारा तूच होता, तर ही सुद्धा एक गंमतच होती का? कागदाचं विमान बनवून माझ्या अंगावर फेकणारा आणि मला टॉर्चर करणारा तूच होता. तर रात्री अपरात्री जेव्हा रस्त्यावरून मी चालायचे तेव्हा मला भीती वाटायची, मला असं वाटायचं की कोणीतरी माझा पाठलाग करतोय, तेव्हा मात्र तू तेथे असायचा. ही सगळी काही तुला गंमत वाटते का? आणि हे बघ अरे असे वेड्यासारखे फोटो तू घरामध्ये लावलेस आणि याला तू गंमत म्हणतो? काही आतापर्यंत तू माझ्याबरोबर करत आला त्याला एक प्रँक म्हणतोस का तू? अरे काय, जानकी तर खूपच भडकलेली असते. आता मकरंद जोरात ओरडतो की जानकी, मी जे तुला जे काही म्हणतो ते ऐकून घे. आता हे बघ जे काही झालं ते सगळं विसरून जाऊयात. तेव्हा आता जानकी म्हणते की बास कर. तेव्हा आता मकरंद म्हणतो की अगं आपण सगळं काही विसरून नव्याने सुरुवात करूयात. त्यावर तर जानकी म्हणते की बास झालं, मला तुझ्याशी आता मैत्री सुद्धा करायची नाही आणि यापुढे जॉब सुद्धा करायचा नाही. म्हणून जानकी आता जायला निघते तर मकरंद तिचा हात धरतो आणि म्हणतो की जानकी माझं ऐकून घे. जानकीला खूपच राग येतो. जानकी रागाने आता मकरंदला म्हणतो की माझा हात सोड. तेव्हा आता मकरंद म्हणतो की मी तुझा हात नाही सोडणार, कारण जोपर्यंत तू माझं ऐकून घेत नाही तोपर्यंत.
तेव्हा जानकीला इतका राग येतो. जानकी रागाने आता एक सणकणी त्याच्या थोबाडात ठेवून देते आणि मकरंद माझा हात सोड म्हणून आपला हात हिसकावून घेते. आणि हे बघ मकरंद, मी तुझं खरं रूप बघितल्यापासून मला तुझ्याबरोबर बोलण्याची सुद्धा इच्छा नाही. माफी ही चुकीला असते, गुन्ह्याला नाही. आजपासून मात्र आपली मैत्री संपली म्हणून जानकी आता खूपच भडकलेली असते. संपली असे बोलून रागाने जानकी तिथून निघून जाते. परंतु आता मकरंदला खूपच राग येतो. जोरात तो आता किंचाळतो आणि अगदी इतकाच्या वस्तू तिकडे फेकून देत असतो. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे नाना सुमित्राला म्हणतात की हो, मी तुझ्या लाडक्याच्या घरी नाही गेलो कारण मला तिथे जायचंच नव्हतं. त्यावर तर सुमित्रा विचारते की का जायचं नव्हतं, तुम्ही गेला असता आता काय बिघडलं असतं हो? आणि मला एक गोष्ट अगोदर सांगा की तुम्ही ऋषिकेशला पैसे द्यायला काय लावलेत? तेव्हा आता नाना म्हणतात की हे बघा अहो, नुकसान त्याने केलेलं आहे, मग आता नुकसान भरपाई त्यालाच द्यावी लागेल की नाही? तर सुमित्रा म्हणते की तुम्ही असं का करतात ओ, तुम्ही सुद्धा आता लोकांच्यावर विश्वास ठेवू नका आणि त्याला दोषी ठरू नका. तुम्ही मला सांगा बरं, तो पाटलांच्या गोडाऊनला आग का लावेल? तेव्हा आता नाना म्हणतात की हे बघ, गोडाऊनची जबाबदारी त्याने स्वतःहून घेतली होती त्याच्यावर, मग आता गोडाऊनचं नुकसान जे काही झालेलं आहे तर त्यात चूक कोणाची असणार, त्याचीच असणार ना. आता सुमित्रा म्हणते की तुम्हाला जेथे तेथे प्रामाणिकपणाचा झेंडा घेऊन का फिरवायचं असतं तेच मला नाही कळत. अहो आग कशी लागली, ती कोणी लावली, सगळं काही तुम्ही शोधून काढा आणि हे शोधायचं सोडून तुम्ही ऋषिकेशवर आरोप करतात आणि त्यालाच तुम्ही पैसे द्यायला लावतात. अहो मला सांगा की माझं लेकरू कुठून इतके पैसे आणेल? तेव्हा आता नाना म्हणतात की हे जे काही आहे ना तोट बघेल, त्याचं तो ठरवेल, तू इतका ताण घेऊ नकोस. त्यावर तर हे ऐकून सुमित्रा म्हणते की बरं ठीक आहे, मी ताण घेत नाही, परंतु शब्द मात्र तुम्ही दिलेला आहे पाटलांना, मग ते पैसे तुम्हीच त्यांना द्या, माझ्या ऋषिकेशला त्रास द्यायचा नाही. आणि तेवढ्यात तेथे आजी येते. आजी म्हणते की अगं सुमित्रा तू हे काय बोलतेस, अगं प्रत्येक वेळेस ऋषिकेशनी चूक करायची आणि त्यांची जी काही बोलणी आहे तर ती मात्र आता कायम नानावर अगदी तू रागावते, त्यांनाच बोलत असते, तू का असं करतेस बरं? आणि हे बघ आता सुद्धा आता ऋषिकेशनी चूक केलेली आहे आणि तरी सुद्धा नुकसान भरपाई म्हणून तू त्याला दहा लाख रुपये द्यायला सांगते. तेव्हा आता सुमित्रा म्हणते की अगं पण यांनी का पाटलांना शब्द दिला, काय गरज होती शब्द देण्याची? त्यावर आता आजी म्हणते की अगं तो माणूस यांच्यासमोर हात पसरून उभा राहिला, मग आता नानासाहेब काय करणार होते बरं? त्यावर आता सुमित्रा म्हणते की अगं तुम्ही माझ्या लेकाच्या गळ्याला फास लावायचा का? तेव्हा आता आजी म्हणते की काय तुला कसं समजावं सुमित्रा, पोरीला वाचवण्यापेक्षा ती आग विझवली असती तर बरं झालं असतं की इतकं नुकसान झालं नसतं. तरफडत त्या मुलीला वाचवायला गेला, त्या आगीत कशाला त्याने उडी घेतली, मूर्ख कुठला. आता हे ऐकून सुमित्रा रागवते. सुमित्रा म्हणते की आई त्या मुलीचं जाऊन दे, परंतु तुम्हाला वाटेल ते करायचं असेल ते करा, परंतु माझ्या ऋषिकेशला मात्र ह्या त्रासातून बाहेर काढा. आणि जर तुम्हाला त्याला पैसे द्यायचे नसेल तर माझे दागिने आहेत ते गहाण ठेवा आणि त्या पाटलाला पैसे देऊन टाका. तेव्हा आता नाना म्हणतात की सुमित्रा अगं पण काही पण बोलू नकोस, अगं जरा काही झालं तर लगेच त्याच्या मदतीला इतकी धावून जाण्याची गरज नाही.
जरा अगदी स्वतःला काहीतरी करून दे, शिकून दे त्याला सुद्धा काहीतरी. अगं हे बघ, जीवनात आयुष्यात काहीतरी असे खडतर असे प्रसंग येतच असतात आणि आता ह्या जे काही प्रसंग येतातच त्यातून माणूस आता घडत असतो. ऋषिकेश पुढे काय करतो यातूनच मात्र आता त्याचं आयुष्य घडणार आहे. तर आज मात्र ऋषिकेशच्या बोलण्यामध्ये तो आत्मविश्वास मला जाणवला, नक्कीच तो स्वतःला सिद्ध करेल. आज मात्र नानांनी स्वतः ऋषिकेशची बाजू घेऊन बोललेले असतात. तर सुमित्राचा चेहरा खुलतो किंवा आता नाना म्हणतात की बघूयात की इतके सारे पैसे तो कसा उभे करतो म्हणून. जबाबदार होण्यासाठी मात्र त्याला ही जबाबदारी पार पाडावीच लागेल असे आता नाना ठरवतात. त्यानंतर आता इकडे सारंग ऋषिकेशला चाळीमध्ये भेटायला येतो आणि सा ऋषिकेशला म्हणतो की अरे पण इतकी मोठी जबाबदारी तू पार पाडणार कशी दादा? थोडे तितके पैसे नाहीत, खूप काही पैसे आहेत. नाही, आपल्याला काहीतरी करावंच लागेल. आता ऋषिकेश म्हणतो की हो ना, मी सुद्धा तोच विचार करतोय. हे बघ सारंग, आता काही काळजी करू नको, काहीतरी मार्ग आपल्याला नक्की सापडेल. आणि तेवढ्यात जानकी येते तर ऋषिकेश जानकीला विचारतो की जानकी काय झालं, तू ऑफिसमधून आज खूपच लवकर अगदी घरी आली. हो मात्र आता ऋषिकेश म्हणतो की अगं ऐक ना जानकी, मला आता तुझ्या कंपनीतच आता यायचं होतं, कारण एक इव्हेंट मला तुझ्या कंपनीसोबत करायचा आहे, उद्या सकाळी येतो आणि मकरंद सरांना भेटतो. तर आता जानकी म्हणते त्याची काही गरज नाही, कारण मी जॉब सोडलेला आहे. ऐकल्यानंतर आता सारंग आणि ऋषिकेशला धक्का बसतो. तेव्हा आता लगेच ऋषिकेश विचारतो की अगं पण काय झालं आणि कशामुळे तू जॉब सोडला बरं? तेव्हा आता जानकी म्हणते की अरे ते सगळं काही मी तुला नंतर सांगेल, परंतु आता लवकरात लवकर मी दुसरा जॉब शोधणार आहे आणि आता जॉबवरून मी मकरंदकडे परत नाही जाणार. आता मात्र ह्या विषयावर बोलायला नको, कारण ऑलरेडी मी खूप डिस्टर्ब आहे. तेव्हा आता लगेच ऋषिकेश विचारतो की काय झालं, काय इतकी डिस्टर्ब आहे तू? सारंग लगेच म्हणतो की अगं तुझ्यापेक्षा तर माझा दादा जास्त डिस्टर्ब मध्ये आहे, तुला माहिती तरी आहे का तो किती मोठ्या प्रॉब्लेम मध्ये अडकलेला आहे. आता जानकी धक्क्यानेच पाहत असते तर ऋषिकेश सारंगला शांत राहायला सांगतो. तेव्हा आता जानकी लगेच विचारते की ऋषिकेश काय झालं, कसला प्रॉब्लेम? तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की जानकी अगं काही झालेले नाही, तू याकडे लक्ष देऊ नकोस. आणि लगेच तो सारंगला जरा बाजूला नेतो आणि सारंगला रागाने म्हणतो की जरा तू गप्प राहशील का? सारंग काही अगदी थांबायला तयारच नसतो. तो म्हणतो की अरे पण का का गप्प राहायचं मी, अरे तिला सुद्धा कळून दे की तिच्यामुळे तु, तुला किती त्रास होतो ते. तेव्हा आता ऋषिकेश पुन्हा आता सारंगवर ओरडतो की सारंग तू गप्प राहशील का? परंतु आता जानकी पुढे येते. जानकी ऋषिकेशला म्हणते की ऋषिकेश थांब, अरे काय प्रॉब्लेम झालेला आहे तर ते प्लीज मला कळलं पाहिजे, त्यामुळे तू सारंगला बोलून दे. आणि जानकी सारंगला विचारते की नक्की काय झालेलं आहे, सगळं काही मला सांग. तेव्हा आता सारंग लगेच रागाने म्हणायला सुरुवात जातो, कारण म्हणतो अगं गोडाऊनला आग लागली तेव्हा दादानी तुला वाचवलं आणि त्या गोडाऊनच्या मालकाचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे आणि तेव्हा तो दादाच्या नावाने ओरडत मात्र आमच्या घरी आला होता आणि त्या नुकसान भरपाईचे तो दादाला दहा लाख रुपये मागत होता. आता हे ऐकून जानकी तोंडाला हात लावते तर सारंग पुढे म्हणतो की नाना तर त्या माणसावर खूप भडकले, आणि आता मात्र ते माणसाने ऋषिकेशचं दादाचं नाव घेतल्यानंतर आता नाना मात्र डायरेक्ट इथे ऋषिकेशच्या घरी आले होते. आणि आज मात्र दादाने त्या माणसासमोर नानांना शब्द दिलेला आहे की तो दहा लाख रुपये मी देईल म्हणून. तेव्हा ते ऐकल्यानंतर जानकीला धक्का बसतो. जानकी म्हणते की ऋषिकेश तू काय बोलतो, ओ अरे काय निर्णय घेतला तू हा, अरे किती मोठी अमाऊंट आहे ती, इतके कसे पैसे कुठून आणशील, अरे तू शब्द असा कसा दिला बरं. आता सारंग म्हणतो की हो ना, मी सुद्धा तेच म्हणतोय, दादाने शब्द द्यायला नकोच होता. आणि हे बघा अहो शब्द दिला परंतु चूक मान्य केल्यासारखी गोष्ट आहे ना. तेव्हा ऋषिकेश त्याला शांत राहायला सांगतो, परंतु जानकी म्हणते की हे बघ ऋषिकेश, सारंग एकदम योग्य बोलतोय, कारण इतके मोठे पैसे तू कुठून आणणार आहे, कशी इतकी सगळी मट अरेंज करणार आहे तू. आता जानकीला खूप वाईट वाटतं. जानकी म्हणते की खरं तर देवा माझीच चूक झाली आणि माझ्यामुळे आता ऋषिकेश तू इतक्या मोठ्या प्रॉब्लेममध्ये अडकलास. त्यावर आता लगेच ऋषिकेश म्हणतो की जानकी तू हे सर्व काय बोलतेस, स्वतःला का अगदी दोषी ठरवतेस, असं काही झालेले नाही आणि हे सर्व तू मुद्दाम नाही केलेलं. त्यावर आता जानकी अगदी रडतच विचारते की आता मात्र आपण काय करायचं. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की खरंच काही सुचेनासे झालेले आहे नाही, आणि मगाशी मात्र माझ्या डोक्यात एक विचार आला होता की तुझ्या कंपनीसोबत एक इव्हेंट करायचा, की तो इव्हेंट करता आला असता तर नक्की काही ना काही मार्ग निघाला असता. हो मात्र आता जानकी म्हणते की हो, दहा लाखाचं प्रॉफिट जर करायचं असेल तर त्यासाठी खूप मोठा असा इव्हेंट करावा लागेल. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की हो, इव्हेंट केला असता तर मला खूप मोठी रक्कम मिळाली असते, पण एकट्याने मात्र आता हा इव्हेंट कसा करायचा असे आता जेव्हा ऋषिकेश म्हणतो तेव्हा आता जानकी म्हणते की एकट्याने नाही तर मी तुझ्या सोबत असेल. तेव्हा आता ज्या ऋषिकेश जानकीकडे पाहतो आणि तिला म्हणतो की नकोय जानकी. तेव्हा आता जानकी म्हणते की नाही ऋषिकेश, काही झाले तरी आता हे इव्हेंटमध्ये तुला हेल्प करणार म्हणजे करणारच. अरे स्वतःच्या प्राणांची पर्वा न करता तू मला आगीतून वाचवलेला आहेस आणि मला तुला मदत करण्याची ही संधी मात्र तू माझ्याकडून हिरावून घेऊ नकोस. आणि हे बघ ऋषिकेश, अरे ऋषिकेश तू इतकं मोठं चॅलेंज दिलेलं आहे आणि ते चॅलेंज एकट्यानं पूर्ण करणं हे शक्य नाही, प्लीज काही झाले तरी मला तुला मदत करून दे म्हणून जानकी खूप आता रिक्वेस्ट करत असते. आणि मला पूर्ण खात्री आहे की आपण दोघे मिळून हा जो काही इव्हेंट आहे तर तो करू आणि तो नक्की सक्सेसफुल होईल म्हणून याची मला पूर्णपणे खात्री आहे. आणि हे बघ, हार मारणं सोपं आहे परंतु लढत राहणं हे खूप गरजेचं आहे, त्यामुळे किती काही झाले तरी आता आपल्याला लढायचं आहे आणि ते पण एकत्र म्हणून जानकी आपला हात पुढे करते आणि ऋषिकेश तिच्या हातामध्ये हात देतो. आता दोघे लढण्याचं ठरवतात आणि दहा लाख रुपये गोळा करण्याचे ठरवतात. आता सारंग सुद्धा हे सर्व पाहून खूप खुश होतो. त्यानंतर आता इकडे मकरंद ऑफिसला आलेला असतो आणि ज्या माणसाने आता चाळीतील आता फोटो वगैरे काढलेले असतात तर आता तो इकडे कंपनीत येतो आणि मकरंदला म्हणतो की आत येऊ का, तेव्हा मकरंद त्याला आत बोलावतो. तेव्हा आता जे काही जानकीचे फोटो आणि ऋषिकेश हे सगळं काही जे घडलेलं आहे तर त्या बाबतीतचे सगळे फोटो मात्र तो आता नाना तेथे चाळीत आल्यानंतर काय तमाशा घडला हे सगळं काही तो मकरंदला दाखवितो. जो काही व्हिडिओ त्याने शूट केलेला आहे तो व्हिडिओ मात्र आता तो ना जो नानांनी ऋषिकेशला बोललेले आहे जे गोडाऊनबद्दल त्याचे दहा लाख रुपये कसे गोळा करायचे अशी चेतावणी दिलेली असते आणि ते चॅलेंज ऋषिकेशने आता पूर्ण करण्यासाठी स्वीकारलेले आहे.
हे सगळं काही आता मकरंदला ते व्हिडिओमधून स्पष्टपणे दिसून येते आणि झालेला सगळं प्रकार जी घटना आहे तर ती आता मकरंदच्या समोर तर येतेच. आता हा सर्व व्हिडिओ पाहून मकरंद त्या माणसाला विचारतो की म्हणजे ऋषिकेशला दहा लाख रुपये द्यायचे आहे तर? तेव्हा तो माणूस म्हणतो की हो तर. तेव्हा मात्र आता तो माणूस म्हणतो की मी तर असं ऐकलेलं आहे की ऋषिकेश ते पैसे जमवण्यासाठी काही पण करू शकतो. तेव्हा मात्र आता मकरंद म्हणतो की जर तसे असेल तर त्याला ते पैसे जमवता येऊ नये म्हणून मी काहीतरी प्लॅनिंग करेल. त्यानंतर आता जानकीकडे जे काही बोललेले आहे तर ते सारंगला फारच आवडतो. तो अगदी उड्या मारत मारत म्हणतो की अगं तू काय बोलली बरं, ते वाक्य फारच अगदी छान होतं. हार मानणं सोपं आहे, लढत राहणं खूप गरजेचं आहे. हे बघ अरे दादा, मला माझ्या शाळेतील ज्या काही बाई होत्या तर त्या जोशीबाईंची मला आठवण झाली. तेव्हा आता ऋषिकेश त्याला शांत राहायला सांगत असतो, परंतु आता सारंग म्हणतो की अरे मला बोलून दे. आणि हे बघ त्या बाई एकदम खडूस होत्या, परंतु हिच्या एवढ्या खडूस मात्र नव्हत्या. आता अगोदर जानकी हसत असते, परंतु जेव्हा खडूस म्हणल्यानंतर आता जानकीला राग येतो. जानकी लगेच रागाने म्हणते की ए उडान टप्पू, तू मला काय म्हणतो, खडूस म्हणतो? तेव्हा सारंग म्हणतो की हो हो खडूसच आहे तू. आणि हे बघ एवढ्या नव्हत्या पण थोड्या आहे, तुझ्या एवढ्या नव्हत्या. तेव्हा तर ऋषिकेश सारंगला धरतो आणि म्हणतो की अरे गप ना बाबा, एकतर येथे अगोदरच आग लागलेली आहे आणि हिला भडकायला काही वेळ लागत नाही, हे तर तुला माहितीच आहे. तेव्हा आता जानकी ऋषिकेश आणि सारंग दोघांना म्हणते की तुम्ही दोघं भाऊ माझे अगदी फिरकी घेऊ नका बरं का, मी सांगून ठेवते तुम्हाला. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की मग काय करू बरं, तुझ्या ऑफिसमध्ये लोक तुला म्हणतात ना येस मॅडम नो मॅडम, म्हणून सारंग सुद्धा आता म्हणू लागत असतो, तसं म्हणायचं का, असं करू का? तेव्हा आता सारंग म्हणतो की आम्हाला नाही जम-, जमणार, जे काही आम्ही बोलतो ना ते अगदी स्पष्ट बोलतो, हो तर हो नाही तर नाही तर नाही, हो की नाही दादा, म्हणून एकमेकांना टाळी देतात. तेव्हा आता जानकी त्यांच्याकडे पाहतच असते. त्यावर आता ऋषिकेश जानकीला विचारतो की तुझ्या ऑफिसवरून मला एक गोष्ट आठवली, परंतु तू जॉब का सोडला याचं कारण मला नाही सांगितले. आता हे ऐकल्यानंतर जानकीला धक्का बसतो. तेव्हा आता जानकी तो विषय म्हणते की सोडून दे, अरे हे बघ तुला आता कर्ज फेडायचं आहे याचा विचार कर आणि आपल्याला इव्हेंट करायचा आहे तर आपल्याकडे वेळ फार कमी आहे, मग चला आपल्याला तयारीला लागावं लागेल. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की जसे विषय बदलायला तू घेतेस मेहनत म्हणजे तसंच ना काहीतरी. तेव्हा आता जानकी म्हणते की अरे तू काही पण का बोलतोस, आणि सारंग तू चहा घेणार आहे का, मस्त फक्कड मी चहा करते तुझ्यासाठी, असे आता जानकी खुश होत म्हणते. तेव्हा मात्र सारंग म्हणतो की हो. ते जानकी म्हणते की हो ऋषिकेश मी तुझ्यासाठी सुद्धा घेऊन येते. त्यानंतर मात्र आता ऋषिकेश जानकीला विचारतो की जानकी अगं हे बघ तू नोकरी सोडली, परंतु जे काही तुझे ते मकरंद सर आहे ना तर त्यांना मी जाऊन भेटतो स्वतः. तेव्हा आता जानकीला राग येतो. जानकी म्हणते की काय काय म्हणाला तू, माझे मकरंद सर, अरे माझे मकरंद सर म्हणण्याची हिंमत कशी झाली तुझी. आता जानकीला त्या एकतर मकरंदचा खूपच रागाच असतो आणि आता ऋषिकेश असं म्हटल्यानंतर ती सर्व काही राग मात्र ऋषिकेशवर काढते. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की अगं बाकी काही नाही, कारण तू तेथे काम करत होती म्हणून तुला हे सर्व म्हणतोय.
तेव्हा आता जानकी म्हणते की ऋषिकेश, मी तुला एकदा सांगितलं की मी त्या ऑफिसमध्ये आता काम करत नाही, मी ते ऑफिस सोडलेलं आहे तर. आणि पुन्हा पुन्हा मात्र मग त्या मकरंदला माझे मकरंद सर असे करू नकोस, कारण त्या माणसाचा आणि माझा काही संबंध नाही असे रा म्हणजे जानकी रागाने म्हणते. तर आता ऋषिकेश तिला सॉरी म्हणतो. तेव्हा आता जानकी पुन्हा शांत होते आणि आता ती ऋषिकेशला सॉरी म्हणते आणि म्हणते की हे बघ ऋषिकेश, तुम्हाला सॉरी म्हणू नकोस, सॉरी म्हणण्याची गरज नाही आणि तुझ्यावर सॉरी म्हणण्याची वेळ येईल असे पण कधी वागू नकोस. तेव्हा आता जानकी म्हणते की चला आता कामाला लागायला हवं, तोपर्यंत मी चहा टाकते म्हणून जानकी आत जाते. सारंग ऋषिकेशला खुणावतो की नक्की काहीतरी झालेले आहे. तेव्हा आता ऋषिकेश सुद्धा म्हणतो की हो. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे मकरंद मात्र घरी येतो आणि घरी आल्यानंतर जे भिंतीवर जानकीचे फोटो लावलेले आहे तर त्या फोटोकडे पाहत असतो आणि त्या फोटोकडे बघत मात्र आता जानकीने त्याच्या कानामागे दिलेली आणि जानकी किती काही चिडलेली आहे सर्व घडलेला प्रकार त्याला आठवितो. तेव्हा ते आठवल्यानंतर तो स्वतःला म्हणतो की जानकी, तू माझ्यावर इतकी चिडलीस, जर तुझ्या समोर उभा राहिलं तर मला माहिती नाही की तू माझ्याशी बोलशील किंवा नाही बोलायची. बघ आता मात्र तुझा राग शांत झालेला असेल. आणि हे बघ जानकी, मी तुला इतके मेसेज केले, इतके फोन केले, परंतु तू काही रिप्लाय नाही दिलेला. आता मात्र जानकी तुझा राग शांत झाला असेल म्हणून तो जानकीला लगेच फोन करतो. तेव्हा आता जानकीचा फोन बिझी लागत असतो आणि जानकीने मात्र आता त्याचा नंबर सुद्धा ब्लॉक केलेला असतो. आता तो स्वतःला म्हणतो की जानकी, तू माझा नंबर ब्लॉक केलास, इतकं तू माझ्यावर रागवू नकोस, माझ्याकडून चूक झाली तर मी सुद्धा काय करू बरं. एक काम करतो, मी ऋषिकेशला फोन करू का? आता मात्र नको, ऋषिकेशला सुद्धा फोन करायला नको, कारण त्याला तर आयती संधी मिळालेली असेल. तो मात्र आता तिला स्वतःचा खांदा देईल, तिचं सांत्वन करेल. त्यामुळे आता ही संधी मी तुला नाही देणार, मी आता काय करू. त्यामुळे मी आता एक काम करतो, मी जानकीला जाऊन भेटतो. पण जास्त दिवस मात्र जानकी माझ्यावर नाही रागवणार, मला पूर्ण खात्री आहे. आता तुझ्याकडे येतोय जानकी, म्हणून तो जानकीला भेटणार भेटायला यायचं ठरवतो. त्यानंतर मात्र आता इकडे ऋषिकेश आणि सारंग गप्पा करत असतात आणि जानकी त्यांच्यासाठी चहा बनवत असते. आता ऋषिकेश म्हणतो, सारंग अरे आपल्याला इव्हेंट करायचा आहे, परंतु तो कसा करायचा बरं, कसला इव्हेंट आपण करायचा आहे. तेव्हा आता सारंग म्हणतो की अरे काही विषय आहे का, जगात फक्त आता लोक खेचणारा एकच खेळ आहे तो म्हणजे क्रिकेट. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की हो ना, अरे त्या अगोदर सुद्धा आपण बॉक्स क्रिकेटच्या स्पर्धा तर करणारच होतो. जानकी आता सगळ्यांसाठी चहा बनवत असते. सारंग म्हणतो की हो ना, करणार होतो, परंतु त्या स्पर्धेने मात्र आपला खेळ खंडोबा झाला. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की अरे पण तुला आठवतो ना, ते खेळासाठी मात्र किती देणगीदार पुढे आले होते. अरे हे बघ दादा, लोक तर येणारच, कारण लोकांना क्रिकेट तर फार आवडतं. अरे मी तर असं ऐकलेलं आहे की लोक मात्र शहराकडे क्रिकेट बघण्यासाठी करोडो रुपये देतात. मला एक गोष्ट सांग बरं, क्रिकेट कोणाला आवडत नाही? तर जानकी म्हणते की मला नाही आवडत. आणि जानकी चहा घेऊन येते, म्हणजे मला क्रिकेट फार आवडत नाही आणि सगळ्यांना ती चहा देते. तेव्हा आता लगेच सारंग म्हणतो की अरे अरे गरम गरम चहा आणि ब्रेड सुद्धा, खरंच. तेव्हा आता सारंग चहा पितो आणि चहा पिऊन म्हणतो की दादा अरे काही चहा झाला, असे चहा पिणाऱ्याचे जे बनवणाऱ्याचे शंभर गुन्हे मी माफ करेल. तेव्हा आता जानकी म्हणते की मस्का मारून झालं असेल आणि कौतुकही करून झालं असेल तर आपण कामाचं बोलूयात. तेव्हा मात्र आता ऋषिकेश म्हणतो की जानकी हे चल आता आमचं झालेलं आहे, आपण मात्र आता इव्हेंट करायचा, तो पण क्रिकेटचा. तेव्हा सारंग म्हणतो की हो, लोक सुद्धा येतील आणि पैसे सुद्धा जमतील. तेव्हा आता जानकी म्हणते की काय गॅरंटी आहे की लोक येतील म्हणून. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की अगं तू मुळशीमध्ये नवीन आहे म्हणून तुला माहिती नाही, या अगोदर मात्र मुळशीमध्ये बऱ्याचदा असे क्रिकेटचे सामने झालेले आहेत आणि त्यासाठी मात्र इतकी गर्दी जमली होती, इतकी गर्दी जमली होती तुला सांगू शकत नाही. तेव्हा आता लगेच जानकी म्हणते की अरे मुळशीमध्ये आता शंभर वेळा हे सर्व होऊन गेलं, पण त्यासाठी मात्र मी माझ्या खिशातील शंभर रुपये आणि माझा एक दोन तास का वाया घालू बरं. म्हणजे हे बघा, मुळशीत काहीतरी नवीन यायला पाहिजे. ऋषिकेश रणदिवे हे नवीन आहेत, तो इव्हेंट अगदी काहीतरी वेगळा आणि छान असला पाहिजे. त्यावर तर ऋषिकेश विचारतो की नक्की काय करायचं आहे. तेव्हा आता काय करायचं याचा विचार करून जानकी म्हणते हल्लीच्या जगामध्ये मात्र लोक हे कॉपीचा विचार करून ओरिजिनल आता अगदी धावतात आणि आता क्रिकेट मात्र हा अगदी युनिक असा झालेला आहे, त्यामुळे ओरिजिनल असं काहीतरी हवं आहे जेणेकरून लोक बघायला येतील आणि खेळ एन्जॉय सुद्धा करतील. तसं हे बघ नव्याने तो मराठी सिनेमा आहे तर तो आणला होता मुळशीमध्ये अगदी नव्याने, तेव्हा लोकांनी काय गर्दी केली होती की ते लोक धबाधब फिल्म बघायला आले होते बरं. तेव्हा आता सारंग म्हणतो की हो, आणि सगळ्यात जास्त तिकीट हिच्या बॉसनेच घेतली होती, हो की नाही दादा? दादा काय रे नाव त्याचं? तर आता ऋषिकेश हसून मकरंद असे म्हणतो. आता मकरंद नाव काढल्यानंतर जानकीला खूपच राग येतो आणि तेवढ्यात मात्र मकरंद आता समोरून येतो. तेव्हा आता जानकी रागाने पाहते. आता मकरंदला बघून ऋषिकेश आणि सारंग लगेच आता उठून उभे राहतात. तेव्हा आता मकरंद जानकीला म्हणतो की जानकी मला तुझ्याशी थोडंसं बोलायचं आहे. तेव्हा आता जानकी म्हणते की मकरंद मला तुझ्याशी नाही बोलायचं. तेव्हा आता जानकी ही तेथून जायला निघते, परंतु ऋषिकेश आता पाहत असतो आणि सारंग सुद्धा. मकरंद म्हणतो की हे बघ, निदान मैत्री खातीर तरी जानकी माझ्याशी बोलतो, माझी चूक झाली त्याची चूक सुधारण्याची संधी तरी तुम्हाला दे. तर जानकी म्हणते की म्हणजे तू मान्य करतोस की तुझी चूक होती म्हणून, सगळं तुला मान्य आहे ना? तेव्हा ऋषिकेश म्हणतो की हो जानकी, माझी चूक झाली, मला मान्य आहे, मी माफी सुद्धा मागतो, प्लीज एवढ्याशा गोष्टीवरून मात्र. तेव्हा आता जानकी म्हणते की काय एवढीशी गोष्ट होती, तू जे काही केलंस ना ती एवढीशी गोष्ट वाटते का तुला मकरंद? तेव्हा आता जानकीच्या डोळ्यात पाणी असतं. तर सारंग लगेच आता ऋषिकेशला म्हणतो की दादा हे बघ मी आता येतो असं वाटतं मला, मी नंतर तुला कॉल करतो. आता ऋषिकेश म्हणतो की थांब सारंग, मी तुला सोडवायला येतो. आणि तो जानकी आणि मकरंदला म्हणतो की तुम्ही बोला, मी आलो. तेव्हा जानकी आता ते दोघे जायला निघलेले असताना दोघांनाही थांबवते आणि आता जानकी त्या दोघांना म्हणते की तुम्ही दोघं कुठेही जाण्याची गरज नाही आणि मकरंद बरोबर बोलत बसण्यापेक्षा आपल्या कामाचं अगदी बोलणंही महत्वाचं आहे. आता ऋषिकेश आणि सारंग मात्र जानकीकडे पाहतात आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये आता जानकी ही मकरंदवर खूपच भडकलेली असते की मी तुला एकदा सांगितलं की तू इथून जा म्हणून, मला तुझ्याशी बोलण्याची इच्छा नाही. तेव्हा मात्र आता मकरंद जानकीला म्हणतो की प्लीज जानकी. तेव्हा आता लगेच ऋषिकेश आडवा येतो आणि मकरंद सर असे म्हणून त्या मकरंदला म्हणत असतो की तिने एकदा तुम्हाला सांगितलं की तुमच्याशी बोलायचं नाही म्हणून. तेव्हा आता मकरंद रागाने ऋषिकेशला म्हणतो की तू बाजूला हो. तेव्हा आता जानकी पुढे येऊन म्हणते की तू बाजूला नाही होणार. आता मकरंदला खूपच राग येतो. मकरंद लगेच आता घरी येतो आणि आपल्या ड्रॉवर मधून पिस्तूल काढतो आणि या ऋषिकेशचा मला कायमचा बंदोबस्त करावा लागेल असे म्हणून तो आता ऋषिकेशवर पिस्तूल रोखतो आणि म्हणतो की ऋषिकेश. तेव्हा जानकी आणि ऋषिकेश रोडने जात असतात आणि ऋषिकेशवर मात्र आता ह्या मकरंदने पिस्तूल रोखलेली असते. तर आता हे बघून जानकीला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा मित्रांनो, आता पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.